राणी पिल्याचं तळमळ करायला लागली. कोमल जवळ आली, कोमलनं ओळखीलं, कोमल गेली जाग्यावर, आतरून वगैरे करून घेतलं. मग ते तळमळ करायला लागली, जवळ बसायला लागतंय, कारण की शक्यतो माझी नाईटला ती आणि त्यासोबत सोनी पण बसली जर्मन शेफर्डची, तिला काही संबंध नाही. थोड्या वेळानं एक पिल्लू झालं. पिल्लू झाल्यानंतर साहजिकच ते ज्या पिशवीमध्ये असतं त्याचं तोंड आधी खोलावं लागतं, नसतं पिल्लू गुदमरून जाते. शक्यतो कुत्र्याला ऑटोमॅटिक होतं आहे, पण आपण थोडीशी मदत करावं लागते, कारण की नाही मदत केली तर ते पिल्लू मरू शकते. पिल्ल्या झालं असं छान असं. नंतर राणीनं पुसून घेतलं, कोमलनंही टावेलनं पुसून घेतलं, कारण की थंडीचं वातावरण असं नाईटला पिल्ले असल्यामुळं पिल्लू साईडला घ्यायचं आणि पुन्हा जेव्हा दुसरं पिल्लू झाल्यानंतर लगेच ते पिल्लू पाजून घ्यायचे. आता हळूहळू नाईटला पिल्ले होणार, 1 तासाला 2 तासाला, त्यासाठी रात्रभर जागावं लागणार. आता कोमल रात्रभर जागणार, पूर्ण रात्र काढली कोमलनं, पण त्याच्यासोबत ती राणी पण जेवढी तळमळ करायली तेवढीच तिथं सोनी तळमळ करायली जर्मन शेफर्डची, तीही पिल्ले पुसू लागायला लागली, कारण की जनावराला एकूण एकाची फिलिंग कळती. आता हिला त्रास व्हायला हिला पुसणं होणार नाही म्हणून ती साईडची जी तिचं काही संबंध नाही, तिचं पिल्लं नाही तरी पण पुसू लागायला. मध्येच ते दुसरं आपलं छकुल्या त्या राणीसोबत खेळायला तिला, म्हणजे तिला दुकानापासून थोडंसं मन डायव्हर्ट व्हावं म्हणून ते प्रयत्न करत असन. निसर्गामध्ये काय गोष्ट असन, छान असे रात्रीमधून 12 पिल्ले झाले. 12 म्हणजे लय झाले ते. आता आता सांभाळणंही कठीण आहे, पण कोमल, मायडे, बाळ हे सगळेजण बघायला असतं. गावाकडे मम्मी पप्पानं एवढं यांची सेवा केल्याबद्दल आज एवढे पिल्ले पडले. सुंदर सगळे टकटक एकदम टकाटक पिल्ले आहेत, तब्येतीने भारी आहेत. आता सांभाळणं चॅलेंज आहे, कारण की 2 टप्प्यात पिल्ले पाजू लागतात, एकदा पिल्ले पाजता येत नाहीत. चला काहीतरी वेगळं आहे. 12 पिल्ले आपल्याकडे झाले, खूप दिवसांनी झाले आणि एकाच मधला सगळ्या कलरचे, ब्राऊन, ब्लॅक आणि फॉन्ट आणि व्हाईट, भारी एकदम जबरदस्त राणी, जबरदस्त बाळा, कोमल आणि दिदी. चला ओके, धन्यवाद.